नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की घरकुल आम्हाला मंजूर झालेला आहे, घरकुल यादीमध्ये आमचं नाव आलेलं आहे, पण आम्हाला अजूनपर्यंत घरकुलचे पैसे मिळाले नाहीत, तर काय करावं लागेल? तर या संदर्भात मित्र हो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेला असेल, घरकुल यादीमध्ये तुमचं जर नाव आलेलं असेल, पण अजूनपर्यंत तुम्हाला घरकुलचे पैसे किंवा घरकुलचा पहिला हप्ता तुम्हाला जर मिळालेला नसेल तर काळजी करू नका. पहिला हप्ता म्हणजेच घरकुलचे पहिल्या हप्त्याचे पंधरा हजार रुपये लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा केले जातील. मित्र हो, प्रत्येक जिल्ह्याला निधी जसा वर्ग केला जातो त्याप्रमाणे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जे आहेत ते वितरित केले जातात. आता त्यासाठी सर्वप्रथम मित्र हो, तुमचा एफ टी ओ नंबर जो आहे तो जनरेट होणं गरजेचं आहे. तुमचा जर F T O number generate झाला तर तुमच्या खात्यामध्ये घरकुलचे पैसे जे आहेत ते वितरित केले जातात आणि ते किती तारखेला वितरित केले जाणार आहेत या संदर्भात देखील मित्र हो, तुमचा F T O number generate झाल्यानंतर म्हणजेच तुमचा एफ टी ओ नंबर आल्यानंतर तुम्हाला समजतं. तर आता एफ टी ओ नंबर म्हणजे नेमकं काय, तर फंड ट्रान्सफर ऑर्डर. जर फंड ट्रान्सफर ऑर्डरचा नंबर तुम्हाला मिळालेला असेल म्हणजे जनरेट झालेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये किती तारखेला पैसे वितरित केले जाणार आहेत हे तुम्हाला समजतं. आता हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेला असेल, तुमचं जर घरकुल यादीमध्ये नाव आलेलं असेल तर तुमचा F T O number generate झालेला आहे का चेक करा आणि F T O number generate झालेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे देखील किती तारखेला वितरित होणार आहेत हे देखील नक्की चेक करा. आता ज्यांना घरकुल मंजूर झालेला आहे, घरकुल यादीमध्ये नाव आलेलं आहे पण त्यांचा F T O number generate झालेला नसेल तर काळजी करू नका, तुमचा देखील एफ टी ओ नंबर जो आहे तो लवकरच जनरेट केला जाईल आणि तुमच्या खात्यामध्ये देखील पैसे वितरित केले जातील. त्यासाठी तुम्हाला फक्त तुमचा F T O number generate झालेला आहे का वेळोवेळी चेक करावं लागेल. आणि मित्र हो, जर तुमचं घरकुल यादीमध्ये नाव आलेलं असेल म्हणून तुमच्याकडून जर तुमच्या गावच्या ग्रामपंचायतीमधील ग्रामसेवकांनी किंवा तुमच्या सरपंचांनी जर तुम्हाला तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स आणि बँकच्या पासबुकची झेरॉक्स मागितली तर नक्की द्या, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये पैसे वितरित होण्यासाठी मदत होणार आहे. आता बँकेच्या पासबुकची झेरॉक्स देताना मात्र लक्षात ठेवा, तुमच्या ज्या बँकेचं खातं डीबीटी लिंक आहे, आधार सीडिंग आहे, अशाच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स द्या, कारण डीबीटी मार्फतच आपल्या खात्यामध्ये घरकुलचे पैसे जे आहेत ते जमा केले जातात. जर तुमचं बँक खातं डीबीटी लिंक नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होत नाहीत. त्यामुळे लक्षात घ्या, तुमचं जे बँक खातं डीबीटी लिंक आहे त्याच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स जर तुमच्या गावच्या ग्रामसेवकांनी किंवा सरपंचांनी मागितली तर नक्की द्या. तर अशा प्रकारे मित्र हो, तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेला असेल, तुमचं जर घरकुल यादीमध्ये नाव आलेलं असेल पण अजूनपर्यंत तुम्हाला घरकुलचे पैसे म्हणजेच घरकुलचा पहिला हप्ता देखील मिळालेला नसेल तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही. फक्त तुमचा F T O number generate झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते जमा केले जातात, वितरित केले जातात. फक्त तुमचं बँक खातं जे आहे ते डीबीटी लिंक असणं आवश्यक आहे आणि त्याच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स किंवा तुम्ही अर्ज करताना त्याच बँकेचं डिटेल्स दिलेले आहेत का किंवा त्याच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स जोडलेले आहे का नक्की एकदा चेक करून पहा. तुमच्या जिल्ह्याला निधी वितरित झाल्यानंतर तुम्ही घरकुल योजनेमध्ये पात्र असाल, तुमचं जर घरकुल यादीमध्ये नाव आलेलं असेल तर तुमच्या खात्यामध्ये नक्की पैसे जे आहेत ते वितरित केले जातात, तुम्हाला काही करण्याची गरज नाही. तर मित्र हो, बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की आम्हाला घरकुल मंजूर झालेला आहे, आमचं घरकुल यादीमध्ये नाव आलेलं आहे पण अजूनपर्यंत आम्हाला घरकुलचे पैसे मिळालेले नाहीत किंवा आम्हाला अजूनपर्यंत घरकुलच्या पहिल्या हप्त्याचे पंधरा हजार रुपये मिळालेले नाहीत, तर आम्हाला काय करावं लागेल? तर या संदर्भात मित्र हो आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील ही माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.